नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घटक दोन संख्यांवरील क्रिया, उपघटक तेरा संख्यांचे विभाजक व विभाज्य, विभाज्यतेच्या कसोट्या, स्वाध्याय तेरा पॉईंट एक. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणते विधान अचूक आहे? मित्रांनो, चूक म्हणजे चूक आणि अचूक म्हणजे बरोबर. बघा, अचूक म्हणजे बरोबर. आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. चार पर्यायामधील कोणतं विधान बरोबर आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. आता पर्याय क्रमांक आपण एक घेतला तर पर्याय क्रमांक एक मध्ये आपल्याला काय सांगितलंय, पंधराचा सर्वात लहान विभाजक तीन आहे. मित्रांनो, कोणत्याही संख्येचा लहान विभाजक, विभाजक म्हणजे अवयव, कोणत्याही संख्येचा लहान विभाजक किंवा अवयव हा एक असतो आणि सगळ्यात मोठा विभाजक हा तीच संख्या असते. म्हणजे पंधराचा सगळ्यात लहान विभाजक जर म्हटलं तर एक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आहे चुकीचा, कारण की कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक एक असतो. आपल्याला तीन आहे असं म्हटलंय म्हणून पर्याय क्रमांक एक चुकीचा. आता पर्याय क्रमांक दोन, अठराच्या सर्व विभाजकांपैकी फक्त तीन विभाजक समसंख्या आहेत. आता अठराचे सर्व विभाजक म्हणजे थोडक्यात अठराचे अवयव. आता ही अठरा संख्या लिहिली. आता अठराला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो ते म्हणजे अठराचे अवयव किंवा विभाजक. एकने जातो, दोनने जातो, त्यानंतर तीनने जातो, चारने नाही जाणार, पाचने नाही जाणार, त्यानंतर सहाने जाणार, त्यानंतर नऊ आणि अठरा. मग आता हे सगळे विभाजक किती झाले, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आपल्याला प्रश्न विचारलाय फक्त तीन विभाजक समसंख्या आहे. अठराचे हे आहेत विभाजक आणि यामध्ये समसंख्या किती आहे तर दोन ही समसंख्या आहे, त्यानंतर सहा ही समसंख्या आहे आणि अठरा ही समसंख्या आहे. म्हणजे तीन विभाजक समसंख्या आहेत. मित्रांनो, दुसरं विधान बरोबर आहे. मग आता हे आपलं उत्तर आहे, आपल्याला अचूक उत्तर मिळालेलं आहे. आपण पुढचे दोन विधान सुद्धा बघणार आहोत. पर्याय क्रमांक तीन, कोणत्याही मूळ संख्येला दोन पेक्षा जास्त विभाजक असतात. कोणत्याही मूळ संख्येला दोनच विभाजक असतात. बघा, कोणत्याही मूळ संख्या म्हणजे आपण अकरा ही जर मूळ संख्या घेतली तर अकरा या मूळ संख्येला दोन विभाजक किंवा दोन अवयव कोणते आहेत तर एक आणि अकरा. म्हणजे कोणत्याही संख्येला म्हणजे मूळ संख्यांना जे विभाजक असतात त्यामध्ये एक विभाजक असतो एक आणि दुसरा विभाजक असतो तीच संख्या. म्हणजे मूळ संख्येला फक्त दोनच विभाजक असतात, दोन पेक्षा जास्त विभाजक नसतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन चुकीचा. आणि पर्याय क्रमांक चार जर आपण घेतला तर विभाजकांची संख्या मर्यादित नसते. मित्रांनो, विभाजकांची संख्या मर्यादित असते. कोणत्याही संख्येचे विभाजक जर आपण घेतले तर ती संख्या अवयवांची संख्या मर्यादित असते. म्हणजे पर्याय क्रमांक चार सुद्धा चुकीचा आहे. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.
प्रश्न नंबर दोन, तीनशे पंचावन्न या संख्येचा सर्वात मोठा विभाजक कोणता? बघा तीनशे पंचावन्न ही संख्या आहे, या संख्येचा सर्वात मोठा विभाजक. आता कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक हा तीच संख्या असतो आणि सर्वात लहान विभाजक हा एक असतो. म्हणजे तीनशे पंचावन्न या संख्येचा सर्वात लहान विभाजक जर म्हटलं तर एक आणि सर्वात मोठा विभाजक तीनशे पंचावन्न. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तीनशे पंचावन्न. प्रश्न नंबर तीन, एक संख्या तीसहून लहान आहे आणि पाचच्या पटीत आहे, तिचे एकूण तीन अवयव आहेत, तर ती संख्या कोणती? बघा मित्रांनो, आपल्याला या प्रश्नामध्ये पर्यायांचा आधार घ्यावा लागणार आहे. एक संख्या आहे जी तीसहून लहान आहे, म्हणजे आता चारही पर्यायांचा विचार केला तर पर्यायामध्ये दिलेल्या सगळ्या संख्या तीस पेक्षा लहान आहे आणि या संख्या पाचच्या पटीत आहे, मग ती संख्या पाचच्या पटीत आहे. बघा दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस या सगळ्या संख्या पाचच्या पटीत आहेत आणि आपल्याला पुढे काय सांगितले, तिचे एकूण तीन अवयव आहेत. मग आता दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस यामध्ये कोणत्या संख्येचे एकूण तीन अवयव आहेत? अवयव म्हणजे विभाजक, म्हणजे कोणत्या संख्येला तीन संख्यांनी पूर्ण भाग जातो? तर आता बघूयात दहाचे अवयव. दहा या संख्येला एकने पूर्ण भाग जातो, दोनने जातो, म्हणजे एक दहा दहा, बे पंचे दहा, पाच दोने दहा आणि दहा एक दहा, म्हणजे हे झाले दहाचे अवयव. त्यानंतर पंधराचे अवयव, पंधरा या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो? तर एकने जातो, त्यानंतर तीनने जातो, बघा तीना पाचे पंधरा, त्यानंतर पाच त्रिक पंधरा आणि पंधरा एक पंधरा, मग हे झाले पंधराचे अवयव. त्यानंतर वीस, एक दोन चार पाच दहा आणि वीस, हे झाले वीस या संख्येचे अवयव. आणि त्यानंतर पंचवीस, पंचवीसला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो? एकने जातो, पाचने जातो आणि पंचवीसने जातो. मग कोणत्या संख्येला तीन अवयव आहेत बरं? तर पंचवीस या संख्येला तीन अवयव आहेत. ही संख्या तीस पेक्षा लहान आहे, ही संख्या पाचच्या पटीत आहे, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, पंचवीस. प्रश्न नंबर चार, तीस या संख्येचे सर्व विभाजक व मूळ संख्या असणारे विभाजक यांच्यातील फरक किती? बघा तीस ही संख्या आहे, तीस या संख्येचे सर्व विभाजक किंवा अवयव, विभाजक किंवा अवयव म्हटलं तरी पण चालतं. आता विभाजक म्हणजे काय, तर थोडक्यात तीस या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो, म्हणजे थोडक्यात एकने तीसला पूर्ण भाग जातो, दोनने तीसला पूर्ण भाग जातो, तीनने जातो, बघा तीन दहा तीस, अं, पाच सख तीस, सहा पंचे तीस, दहावी त्रिक तीस, पंधरा दोने तीस आणि तीस एक तीस, म्हणजे तीस या संख्येचे हे आहेत सगळे विभाजक. मग हे विभाजक किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ.
आठ आहेत विभाजक. आपल्याला प्रश्न विचारलाय सर्व विभाजक व मूळ संख्या असणारे विभाजक. आता यामध्ये किती मूळ संख्या आहेत? तर मित्रांनो मूळ संख्यांची सुरुवात कुठून होते? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकोणतीस. मग दोन, तीन, पाच, सात नाही, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकोणतीस. मग एवढे तीनच आहेत. म्हणजे एकूण विभाजक आणि यामध्ये मूळ संख्या असणारे विभाजक यातील फरक. म्हणजे मूळ संख्या असणारे किती आहेत? तीन आहेत. मग एकूण मधून मूळ संख्या असणारे विभाजकांची संख्या आपण वजा केली तर आठातनं तीन गेले, खाली राहिले पाच. विभाजक यांच्यातील फरक किती? तर फरक आहे पाच. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच. प्रश्न नंबर पाच, पन्नास या संख्येचे सर्व विभाजक पुढीलपैकी कोणते आहेत? पन्नास या संख्येचे विभाजक म्हणजे पन्नास या संख्येचे अवयव मित्रांनो आपण शोधणार आहोत. पन्नास या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो ते आहेत सगळे अवयव. मग आता पन्नास या संख्येचे अवयव, तर कोणत्याही संख्येचा अवयव, सगळ्यात लहान अवयव किंवा सर्वात लहान विभाजक जर म्हटलं तर एक असतो आणि सर्वात मोठा विभाजक म्हणजे तीच संख्या. म्हणजे पन्नासचा सगळ्यात लहान अवयव कोणता आहे तर तो आहे एक. त्यानंतर पन्नास या संख्येला आता कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो बरं? एकने जातो, आता दोनने जाणार, त्यानंतर तीनने जातो का? तर तीनने जात नाही, त्यानंतर चारने नाही, त्यानंतर पाचने जाणार, त्यानंतर सहाने नाही, सातने नाही, आठ, नऊ, त्यानंतर दहाने जाणार, त्यानंतर पंचवीसने जाणार आणि सर्वात शेवटी पन्नास. बघा या संख्यांनी पन्नास या संख्येला पूर्ण भाग जातो. हे आहेत पन्नास या संख्येचे विभाजक किंवा अवयव एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. मग आता एक, दोन, पाच, दहा, पंचवीस आणि पन्नास म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो पर्याय क्रमांक तीन मध्ये पन्नासचे विभाजक बरोबर दिलेले आहेत एक, दोन, पाच, दहा, पंचवीस आणि पन्नास. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर सहा, पंचेचाळीस या संख्येचे एकूण किती विभाजक आहेत? पंचेचाळीस या संख्येचे विभाजक किती आहेत? म्हणजे पंचेचाळीस या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो किंवा निःशेष भाग जातो. निःशेष भाग जातो म्हणजे बाकी शून्य उरते किंवा पूर्ण भाग जातो. तर आता पंचेचाळीस या संख्येला एकने पूर्ण भाग जातो, त्यानंतर दोनने जाईल का? दोनने नाही जाणार, त्यानंतर तीनने पूर्ण भाग जाणार. मित्रांनो तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही तो भागाकार पण करून बघू शकता. पंचेचाळीस भागिले जर तीन केलं तर बाकी शून्य उरणार, भाग निःशेष जाणार. म्हणजे तीनने जातो, चारने नाही जाणार. त्यानंतर पंचेचाळीस या संख्येला पाचने पूर्ण भाग जाणार, त्यानंतर सहाने नाही जाणार, त्यानंतर सात नाही, आठ नाही, त्यानंतर नऊ, नवा पाचशे पंचेचाळीस, नऊने जाणार, त्यानंतर पुढे मग पंधराने जाईल, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि त्यानंतर सर्वात शेवटी पंचेचाळीस. म्हणजे पंचेचाळीस या संख्येचे अवयव किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहा. प्रश्न नंबर सात, पुढीलपैकी कोणत्या संख्येला दोनच विभाजक आहेत? आता चार पर्यायांमध्ये चार संख्या आहेत, चौतीस, एकोणचाळीस, पस्तीस आणि सदोतीस. आता मित्रांनो या प्रश्नामध्ये प्रत्येक संख्येचे विभाजक काढत बसायचे का? तर नाही. दोनच विभाजक कोणत्या संख्येला असतात? तर ज्या मूळ संख्या असतात त्यांना दोनच विभाजक असतात. ज्या मूळ संख्या असतात त्यांना दोनच विभाजक असतात, म्हणजे एक आणि तीच संख्या असे दोनच विभाजक असतात. मग आता या संख्यांमध्ये मित्रांनो सदोतीस ही आहे मूळ संख्या, म्हणजे सदोतीस या संख्येला फक्त दोनच विभाजक आहेत. आता चौतीस, एकोणचाळीस आणि पस्तीस या आहेत संयुक्त संख्या, म्हणजे यांना दोन पेक्षा जास्त विभाजक आहेत. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सदोतीस. प्रश्न नंबर आठ, छत्तीसच्या एकूण विभाजकांची संख्या चोवीसच्या एकूण विभाजकांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? आता छत्तीस या संख्येचे विभाजक आणि चोवीस या संख्येचे विभाजक, विभाजक म्हणजे अवयव, म्हणजेच छत्तीस या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो किंवा निशेष भाग जातो, तर अशा संख्या याप्रमाणे मी या लिहिलेल्या आहेत. छत्तीसच्या हे सगळे अवयव आहेत किंवा छत्तीसचे हे आहेत विभाजक, म्हणजे तीनने जातो बघा, चारने जातो, चार नऊ छत्तीस, सहा सहा छत्तीस, नऊ चौक छत्तीस, बारा त्रिक छत्तीस, अठरा दुणे छत्तीस आणि छत्तीस एक छत्तीस, म्हणजे हे आहेत छत्तीसचे अवयव. त्यानंतर चोवीसचे अवयव कोणते आहेत? एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, बारा आणि चोवीस. मित्रांनो हे आहेत चोवीसचे सर्व विभाजक. मग आता आपला प्रश्न आहे छत्तीसच्या एकूण विभाजकांची संख्या किती आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. चोवीसच्या विभाजकांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहेत? आता चोवीसचे विभाजक किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. चोवीसचे आहेत आठ, म्हणजे किती उत्तर येणार? तर मित्रांनो उत्तर येणार एक. म्हणजे छत्तीसचे विभाजक हे चोवीसच्या विभाजकांपेक्षा एकने जास्त आहे. एकने जास्त म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक ने. मित्रांनो विभाजक आणि अवयव दोन्ही पण शब्द आपण वापरू शकतो, तुम्हाला पाहिजे जो शब्द सोपा आहे तो शब्द वापरा. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक.
प्रश्न नंबर नऊ, पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्यांना फक्त एक हाच सामायिक विभाजक आहे? बघा या ठिकाणी चार जोड्या दिलेल्या आहेत. कोणत्या जोडीतील संख्यांना फक्त एक हाच सामायिक विभाजक आहे? तर मित्रांनो या ठिकाणी आपण सगळ्या जोड्या जर बघितल्या तर यामध्ये पर्याय क्रमांक तीन आहे. बघा एकोणावीस व चोवीस. आता एकोणावीस आहे मूळ संख्या. मूळ संख्या म्हटलं की फक्त दोनच विभाजक असतात, एक आणि तीच संख्या. म्हणजे आता या ठिकाणी आपण जर बघितलं एकोणावीसचे विभाजक जर बघितलं तर एक आणि एकोणावीस, म्हणजे कोणत्याही मूळ संख्येला एक आणि तीच संख्या असे दोनच विभाजक असतात. आणि आता आपण चोवीसचे विभाजक जर घेतले, चोवीसला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो तर एकने जातो, दोनने जातो, त्यानंतर तीनने जाणार, त्यानंतर चारने जाणार, त्यानंतर सहाने जाणार, सहावी चौक चोवीस, त्यानंतर आठने जाणार, आठ त्रिक चोवीस, त्यानंतर पुढे असेल बारा, बारा दोने चोवीस आणि चोवीस एक चोवीस. मग आता यामध्ये जर बघितलं तर या संख्यांचे सामायिक विभाजक जर आपण शोधले तर मित्रांनो फक्त एक बघा, एकोणावीसमध्ये एक आहे आणि चोवीसमध्ये सुद्धा एक आहे. आता बाकी सगळ्या जोड्यांचे जर आपण विभाजक शोधले तर त्यामध्ये एकपेक्षा जास्त विभाजक आपल्याला मिळतील, पण पर्याय क्रमांक तीन एकोणावीस व चोवीस या जोडीतील संख्यांमध्ये फक्त एक हा एकच सामायिक विभाजक आहे. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकोणावीस व चोवीस. प्रश्न नंबर दहा, पुढीलपैकी चौवेचाळीस व अडुसष्ट या दोन संख्यांचे सामायिक विभाजक कोणते? आता चौवेचाळीस आणि अडुसष्ट या दोन संख्यांचे विभाजक मी या ठिकाणी लिहिलेले आहेत. बघा चौवेचाळीस या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जाऊ शकतो, कोणत्या कोणत्या संख्येने निशेष भाग जाऊ शकतो, तर बघा एक, कोणत्याही संख्येला एक आणि तीच संख्या अशा दोन संख्यांनी भाग जातोच, म्हणजे कोणत्याही संख्येला कमीत कमी दोन अवयव असतातच, मग त्यापेक्षा जास्त कितीही अवयव असू शकतात. मग आता चौवेचाळीसचे अवयव कोणते आहेत? एक, दोनने भाग जाऊ शकतो, चारने जातो, अकराने जातो. बघा अकरा चौक चौवेचाळीस, बावीस दोने चौवेचाळीस आणि चौवेचाळीस एक चौवेचाळीस, म्हणजे हे झाले चौवेचाळीसचे अवयव. त्यानंतर अडुसष्ट या संख्येचे अवयव एक, दोन, चार, बघा सतरा चौक अडुसष्ट, चौतीस दुणे अडुसष्ट आणि अडुसष्ट एक अडुसष्ट हे आहेत अडुसष्ट या संख्येचे अवयव. आता दोघांमध्ये सामायिक विभाजक कोणते आहेत किंवा सामायिक अवयव कोणते आहेत, तर बघा चौवेचाळीसमध्ये एक आहे, अडुसष्टमध्ये एक, चौवेचाळीसमध्ये दोन, अडुसष्टमध्ये दोन, चौवेचाळीसमध्ये चार, अडुसष्टमध्ये चार. आता पुढे आहेत का, तर पुढे नाहीये. अकरा बावीस चौवेचाळीस कुठे आहे का, तर नाही. एकूण तीन विभाजक हे सामायिक आहेत, एक, दोन आणि चार.
म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक, दोन व चार हे सामायिक विभाजक आहेत. प्रश्न नंबर अकरा, चोवीसच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? मित्रांनो, चोवीस या संख्येचे सर्व विभाजक, चोवीस या संख्येचे सर्व अवयव मी या ठिकाणी लिहिलेले आहेत. बघा, एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, बारा आणि चोवीस. म्हणजे चोवीस या संख्येला या सगळ्या संख्यांनी पूर्ण भाग जाईल. बघा, इथं जर तुम्ही चोवीस लिहिले आणि एकने भाग देऊन बघा, दोन, तीन, चार, सहा, आठ, बारा, चोवीस या सगळ्या संख्यांनी भाग देऊन बघा, तुम्हाला बाकी या ठिकाणी शून्य उरलेली लक्षात येईल. म्हणजे हे आहेत सगळे चोवीस या संख्येचे अवयव किंवा विभाजक. आपल्याला प्रश्न विचारलाय सर्व विभाजकांची बेरीज. मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या विभाजकांची बेरीज करायची आहे. बेरीज किती असणार आहे? या व्यवसायातला हा शेवटचा प्रश्न आहे आणि या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.